ज्या उपसभापती आहेत त्यांच्या महाविकास आघाडीनं अविश्वास व्यक्त केलेला आहे सभापतींना तसं आम्ही आमच्या माध्यमातून अविश्वासचा प्रस्ताव दाखल केलेला आहे पुढचा निर्णय सभापती घेतील परंतु निलंबतावर अविश्वास आम्ही व्यक्त केलेला सत्य आहे कायदा विभिन्न घटना घडत आहेत एकंदरीत काढत असताना राज्याच्या एका मंत्रीवर एका भगिनीनं कशा पद्धतीनं आरोप केले हे आपल्या समोर आहे काल त्या मंत्र्यांनी मी आपल्या माध्यमातून बघितलं की मी हक्क भंग दाखल करेन परंतु त्या भगिनं भगिनीनं एक आठ दहा दिवसापूर्वी तसं पत्रच माननीय राज्यपालांना दिलेलं आहे आणि या भगिनी मला असं वाटतं फार याच्यावर नाव घेणं सगळ्यांसमक्ष अयोग्य आहे पण अशा एखाद्या महिलेविषयी एखाद्या मंत्र्यांनी वागणं जर कायद्याचे रक्षकच भक्षक होत असतील तर कायद्याचं रक्षण कोणी करायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे महायुतीचं सरकार असेल राज्याचे मंत्री असतील मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील हेच अशाला प्रोत्साहन देतात की अशा प्रकारची स्थिती आहे हे पण माझ्याकडे त्याचं पत्र आहे त्या भगिनीचं स्वतः लिहिलेलं आहे स्वतःच्या सहीचं पत्र आहे आणि ते फार काही जुनं नाही त्यांचं म्हणणं होतं जुनं प्रकरण आहे परंतु आत्ताचं फेब्रुवारी महिन्यातलं पत्र त्या भगिनीने राज्यपालांना दिलेलं आहे माझ्याकडे ते पत्र उपलब्ध आहे त्यामुळं गोरे हा फुकटचा आव आणत असतील परंतु गोरे याच्यामध्ये शंभर टक्के दोषी निघतील

पण प्रत्यक्षात नाशिकच्या एका प्रथित यश संस्थेच्या कर्मचाऱ्यांना लाडका भाऊ योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणावर पोहोचवला गेला आहे संबंधित अधिकारी कोण आहे कुणी अशा पद्धतीनं हा फायदा पोहोचवला सगळ्यात आधी त्या खात्यावर त्या खात्याच्या मंत्र्यावर त्या खात्याच्या सचिवावर कारवाई झाली पाहिजे जर तुम्ही नुसती संख्या दाखवत असाल आणि ज्याला गरज आहे त्याला लाडका भाऊ योजनेचा फायदा मिळत नसेल तर मला स्वतः ही योजना कोणासाठी होती आणि सरकारचं याच्यावर कशा पद्धतीनं निगराणी होती हा प्रश्न आहे मी असं ऐकलं त्यांनी असं म्हटलं की मुंबईची भाषा मराठी नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे मात्र या महाराष्ट्राची भाषा मराठी आहे ते घाटकोपर असेल नाही तर कुर्ला असेल नाही तर महाराष्ट्रातला ना अन्य कोणताही भाग असेल या महाराष्ट्राची भाषा मराठी आहे त्या मराठीचा आग्रह आमचा सगळ्यांचा आहे आणि अशा विचारसरणीला मला वाटतं कोणी छेद देत असेल तर मला वाटतं ही विचारसरणी आताच्या सरकारला हा जो विचार व्यक्त केलेला आहे तो, के तो मान्य आहे का हा सवाल आम्ही सरकारला विचारतो